अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील माणगाव पंचायत समिती मतदारसंघातील माणगावचे विकासरत्न सरपंच राजू मगदुम यांच्या संकल्पनेतून तसेच मीनल मगदुम यांच्या पुढाकाराने 2हजार लाडक्या बहिणींसाठी गणपतीपुळे मार्लेश्वर अशी सहल आयोजित करण्यात आली. सहलीचा शुभारंभ आमदार अशोक माने यांच्या हस्ते बसचे पूजन करून करण्यात आला. सहलीस निघालेल्या महिलांमध्ये मोठा उत्साह व आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. गणपतीपुळे येथील गणेशाचे दर्शन तसेच मार्लेश्वर महादेवाचे दर्शन घेण्याचा योग आल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. या संपूर्ण सहलीचे नियोजन वैष्णवी चॅरिटेबल ट्रस्ट माणगाव यांच्या वतीने अत्यंत शिस्तबद्ध व नियोजन पूर्ण केले. ग्रामीण भागातील महिलांना घराबाहेर पडून एकत्रितपणे आनंद घेण्याची, धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळावी, हाच या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे ट्रस्टच्या वतीने सांगितले. रुकडी प्रतिनिधी रोहन देसाई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.